महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी छत्रपती संभाजी नगर येथून. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. जिल्ह्यात जवळपास 3500 अंगणवाड्या असून यापैकी स्वतःची इमारत नसलेल्या 725 अंगणवाड्याचे कामकाज कुठे समाज मंदिरात, शाळा खोल्यात, भाड्याच्या खोल्यात तर काही पंचायत कार्यालयात चालते. शासनाने अशा अंगणवाडीच्या इमारतीसाठी हातभार लावण्याचे सोडून स्मार्ट अंगणवाडी, डिजिटल अंगणवाडीचे प्रयोग सुरू केले आहेत. अंगणवाडीच्या माध्यमातून बालके, स्तनदा माता, गरोदर माता यांना पोषण आहार, कुपोषण निर्मूलन, पूर्व प्राथमिक शिक्षण दिले जाते. अंगणवाड्यांना नळाचे स्वच्छ पाणी, शौचालयाची व्यवस्था तसेच इंटरनेटची सुविधा पुरवण्यासाठी आदर्श अंगणवाडी यासारखे प्रयोग केले जात आहेत. मात्र अंगणवाड्यांना स्वतःची इमारत हवी यासाठी फारसे प्रयत्न होताना दिसत नाही. पूर्वी अंगणवाडी इमारत बांधकामासाठी शासनाकडून दरवर्षी निधीची तरतूद केली जात होती, पण मागील 2 वर्षापासून बांधकामाचे सरकारच्या जिल्हा व महिला बाल विकास विभाग, महिला आर्थिक विकास महामंडळ, जिल्हा परिषदच्या महिला व बालविकास विभाग यांना प्रत्येकी 1% निधी मिळतो. त्यानुसार जिल्हा परिषदला मिळणाऱ्या 5 कोटी 15 लाखाच्या निधीतून जवळपास 45 अंगणवाड्यासाठी इमारतीची बांधकामे प्रस्तावित करण्यात आली आहेत. हा निधी जिल्हा नियोजन मंडळाकडून मिळणार असल्यामुळे जिल्हा परिषदेकडून मार्च अखेरपर्यंत प्राधान्यक्रम निश्चित करून बांधकाम नियोजन आराखडा तयार करण्यात येणार आहे. जिल्हा परिषदचा प्रस्ताव लाल फितीत अडकला. 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधून छत्रपती संभाजी नगर जिल्ह्यात मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी 723 अंगणवाडी इमारत बांधकामासाठी 83.64 कोटी आणि 1120 अंगणवाड्यांचे वीज जोडणीसाठी 9.85 कोटीचा प्रस्ताव सादर केला होता. मात्र 5 महिने झाले तरी अजूनही त्यावर निर्णय झालेला नाही. अंगणवाडी इमारतीची सध्याची स्थिती. तालुक्यात एकूण अंगणवाड्या इमारत असलेल्या व इमारत नसलेल्या पुढीलप्रमाणे पाहू शकता.